नंदा गवळी, भावेश कोटांगले, अखिल भसारकर, Diwakar barsagade, Devrao Bawane, Vijay Pardhi, Vanashree Meshram, Ashwini Khune, Savita Bhoyar, Giridhar Donatkar, Deva Shende, Santosh Pradhan, Vicky Gaikwad, Nikesh Khopde, Vishal Bawane, Nikhil Mankar, Sharad Thikre, Shubham आणि देवा बोरकर या संपूर्ण कलावंतांनी या ठिकाणी हजर राहावं. आपण काही क्षणातच या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. त्याचप्रमाणे युवराज प्रधान हे जिथे कुठे असतील त्यांनी सुद्धा या ठिकाणी यावं. जे सज्ज झालेले आहेत त्यांचा शॉर्ट मध्ये थोडासा परिचय करून देतो. ऑक्टोपॅड वाजवण्यासाठी आहेत, एक मिनिट थांबा. ऑक्टोपॅड वाजवण्याकरिता सज्ज झालेले आहेत श्री माननीय तुषार भाऊ. त्यानंतर आपल्या झाडीपट्टीतील अतिशय उत्कृष्ट आणि प्रसिद्ध कीबोर्ड वादक श्री माननीय जय बावनथडे सर. त्यानंतर गायक म्हणून लाभलेले आहेत श्री माननीय amarkumar masram आणि दिवाकरजी बारसागडे, ज्येष्ठ रंगकर्मी गायक कलावंत झाडीपट्टी. त्यानंतर आपल्या तबल्याला साथ देण्याकरिता तुम्हा सगळ्यांचं मनोरंजन करण्यासाठी लाभलेले आहेत श्री माननीय केवळजी बगमारे सर. आणि त्याच पद्धतीनं परत तबल्यावरती ज्यांनी साथ दिलेली आहे राज लांजेवार. आणि या ठिकाणी झाडीपट्टीतील गीत, नाट्यसंगीत आणि भक्तिसंगीत सादर करण्याकरता तुम्हा सगळ्यांसाठी या ठिकाणी मनोरंजन करण्याकरता सज्ज झालेले आहेत श्री परमानंदजी गहाणे, त्याचबरोबर अखिलजी भसारकर, शरद ठिकरे, विक्की गायकवाड, निकेश खोबरे, रोशन अलाम आणि दादा सॉरी आणि त्याचप्रमाणे किशोरजी बावणे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एकदा परत जोरदार टाळ्यांनी स्वागत करा संपूर्ण कलावंतांचं. त्यानंतर आपल्या या झाडीपट्टी नाट्य संगीताच्या कार्यक्रमाकरता तुम्हा सगळ्यांच्या समक्ष आपण या कार्यक्रमाची सुरुवात नटेश्वराला नमन करून या ठिकाणी करणार आहोत. नमन नटवरा हे अतिशय प्रसिद्ध असलेली जुन्या काळातली ठिकाणी नादी सादर होणार आहे. सादर करते आहेत श्री माननीय amarkumar masram आणि दिवाकरजी बारसागडे.
Hello hello.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
नमन नटवरा विस्मय काला, नमन नटवरा विस्मय काला, नमन नटवरा विस्मय काला, आत्मविरोधी कुतूहल करा, आत्मविरोधी कुतूहल करा, नमन नटवरा विस्मय काला, नमन नटवरा विस्मय काला, नमन नटवरा विस्मय काला. विवाह करुनी मदन जाळीला, विवाह करुनी मदन जाळीला, मग मदन मित्र सिंधु सेविला, मग मदन मित्र सिंधु सेविला, विवाह करुनी मदन जाळीला, विवाह करुनी.
विवाह करुणी मदन जाळीला, विवाह करुणी मदन जाळीला, मग मदन मित्र इंदुसेला, मग मदन मित्र इंदुसेला. धनवैरागी दूत घेरला, धनवैरागी दूत घेईला, गौरीचा तो अंकित झाला, गौरीचा तो अंकित झाला. परमेशाच्या ऐशा लीला, परमेशाच्या ऐशा लीला, परमेशाच्या ऐशा लीला, परमेशाच्या ऐशा लीला. कवी कृष्णदास विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा. आत्मविलोभी कुतूहल करा, आत्मविलोभी कुतूहल करा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा, नमन नटवरा, नमन नटवरा विस्मयकारा.
क्या बात है, जोर.
देवा घरची ज्ञात कुणाला, देवा घरची कुणाला देवा घरचे ज्ञात कुणाला देवा घरचे ज्ञात कुणाला विचित्र नेमाने विचित्र नेमाने धुळी खडती धुळी सहानिक धुळी खडती धुळी सहानिक कुणास लागे कुणास लागे देवा घरचे ज्ञात कुणाला देवा घरचे ज्ञात कुणाला.
अप्रतिम आणि सुंदर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत भास्कर दादा यांच्यासाठी. देवा घरचे ज्ञात कुणाला या अतिशय सुरेल आवाजात आणि मधुर आवाजात आपणासमोर सादर केलं होतं भास्कर दादा पिंपळे यांनी. आणि त्यानंतर आपण कार्यक्रमाच्या पुढील टप्प्याकडे वळूया आणि मी नम्र विनंती करतो आपल्या झाडीपट्टीतील ज्येष्ठ नाट्य कलावंत आणि गायक म्हणजेच दिवाकरजी बारसागडे सर यांनी सुद्धा आपलं परफॉर्मन्स सादर करावं आणि आपल्या झाडीपट्टीतील तमाम रसिकांना मंत्रमुग्ध करावं. सादर करते आहेत दिवाकरजी बारसागडे.
मकरंद घे छान घे छांद मकरंद प्रिय हा मिलिंद मकरंद प्रिय हा मिलिंद मकरंद प्रिय हा मिलिंद मधुसेवना नंद स्वच्छंद वृंद घे घे छांद.
घे छंद मकरंद प्रिय हा मिलिंद मकरंद प्रिय हा मिलिंद मकरंद प्रिय हा मिलिंद मधुसेवना नंद स्वच्छंद धुंद घे घे मिटता कमलदल कमलदल मिटता कमलदल कमलदल मिटता कमलदल मिटता. मिटता मिटता कमलदल कमलदल मिटता कमलदल आ आ मिटता कमलदल कमलदल मिटता कमलदल मिटता मिटता कमलदल कमलदल मिटता कमलदल मिटता कमलदल कमलदल मिटता कमलदल होई बांधी धुंग होई बांधी धुंग परी सोडिना दास कुंजना तरंग हे हे छंद मकरंद प्रिय हा मिलिंद मकरंद प्रिय हा मिलिंद मकरंद प्रिय हा मिलिंद मधुसेवना नंद स्वच्छंद धुंद घे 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 सुरत बिया दक्षिण दिसराई सुरत बिया न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई, हर हर दम उनकी याद आई, हर हर दम उनकी याद आई, हर हर दम उनकी याद आई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई। नैनन औरन को समाई, नैनन औरन को समाई, नैनन औरन को समा। नैनन औरन को समाये, नैनन औरन को समाई। समाई नैनन औरन को समाई, तड़पत हूँ बिलखत रैन निभाई, तड़पत हूँ बिलखत रैन निभाई। अखियाँ निर असुवन खरदाई, अखियाँ निर असुवन खरदाई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई। साजन बिन मोहे कछु ना सुहावे, साजन बिन मोहे कछु ना सुहावे, साजन बिन मोहे, साजन बिन मोहे कछु ना सुहावे, साजन बिन मोहे कछु ना सुहावे, साजन बिन मोहे कछु ना सुहावे। बिगड़ी।
को मेरी कौन बनाए, बिगड़ी को मेरी कौन बनाए, बिगड़ी को मेरी, बिगड़ी को मेरी, बिगड़ी को मेरी कौन बनाए। आ, हसन रंगात जी बहराई, हसन रंगात जी बहराई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न छिन बिसराई, हर हर दम उनकी याद आई, हर हर दम उनकी याद आई, सुरत पिया की न छिन बिसराई, सुरत पिया की न, सुरत पिया की न, सुरत पिया की न छिन बिसराई।
क्या बात. मी परफॉर्मन्स सादर करण्याकरता मंचावर आमंत्रित करतो आपल्या झाडीपट्टीतील परत एक ज्येष्ठ रंगकर्मी श्री माननीय विक्रमजी मोरे सरांना की त्यांनी आपलं परफॉर्मन्स या ठिकाणी सादर करावं आणि आम्हा सगळ्यांचं मनोरंजन करावं. श्री माननीय विक्रमजी मोरे.
ये तेरा हर शै के तू, हर सू तेरा जलवा यहाँ, जरा जरा तेरी रहमत से यहाँ निखर गया, आ गया जो दर पे तेरे, उसका दामन भर गया। तू ही दाता, तू विधाता, मोरया है मोरया। ए देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या या मानसाचा जन्म जाई वाया. ए देवा तुली हाक उद्धार कराया, आबाची छाया तुझी समुद्राची माया.
मोरया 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 मोरया. हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या विना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा तुली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समुद्राची माया. मोरया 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 मोरया. ओंकाराचे रूप तुझ चराचरा मंदी, झाड येईल पाना संग फुल तू सुगंधी. भगताचा पाठी राखा गरीबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा तुली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समुद्राची माया. मोरया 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 मोरया.
आदि अंत तूच खरा, तूच बुद्धिदाता, शरण मी आलो तुला पायावर माथा. डंका वाजे दहा किशी नजर माता, संकटाला बळ देई अवतार देवाचा, सेवा दिली हा उद्धार कराया, आकाशी छाया तुझी समुद्राची माया. मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया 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 मोरया. मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर. आणि त्यानंतर मी कार्यक्रमाला कुठलाही